मित्रांनो, आजचा ब्लॉग इंटरेस्टिंग पण म्हणता येईल आणि आमच्यासाठी थोडासा अ, घाबरण्यासाठी सुद्धा आहे, घाबरण्यासारखा आहे. कारण हा माझा रिलेटिव्ह जो संस्कार आहे तो संस्कार प्रवास करत होता, म्हणजेच कोकणात काही कोकणातील असे स्पॉट आहे आणि अशा स्पॉटला तो रात्रीचा प्रवास त्याच्याबरोबर जो घडलेला जो प्रकार आहे आपल्यासमोर मी शेअर करतोय. आणि आता त्याच त्याच्याकडे आपण अ, सुरुवात करून घेतोय की संस्कार, अ, कसा झाला त्या दिवसाचा तुझा प्रवास?
तर झालं का, त्या दिवशी मी आलो, सुट्टीवर होतो, अकॅडमीला होतो क्लासनुसार.
बरोबर. हं.
तर त्या दिवशी सुट्टीवर आलो संध्याकाळी, दोन दिवस राहिलो घरी लांजाला.
बरोबर. हां.
त्यानंतरला मग सोमवारी म्हणजे आलो मी शुक्रवारी.
अच्छा.
सो सोमवारी जायची वेळ होती माझी.
म्हणजे तुझ्या अकॅड अकॅडमीला जायचं होतं.
सो हां बरोबर, क्लास होता एक.
बरं.
हां, तर सोमवारी मला जायचं होतं.
परफेक्ट.
सोमवारी सकाळी ग्राउंड होतं.
हां.
तर त्यानिमित्ताने मला सकाळी ग्राउंड करता आलं नसतं, कारण का सा सकाळी साडेपाचचं ग्राउंड होतं.
बरोबर.
तर त्यामुळे मी रात्री एक रविवारी रात्री मित्राला फोन लावला.
हं. बरं.
तर मित्राला फोन लावला, एक इथला आपला ओणीतला मित्र आहे माझा.
हं. अच्छा, ओणी कुठे आलं ते ओणी?
हां, ओणी राजापूर आणि लांजाच्या मधला डिस्टन्समध्ये. हां,
म्हणजे हा जो प्रकार घडलेला हा राजापूरमध्ये घडला आहे.
होय होय.
परफेक्ट.
तर ओणीमधला मित्राला फोन लावला.
बरं. हां.
तर त्याला बोललो रात्री, म्हणजे एक नाही म्हटलं तरी रविवारी एक साडेआठच्या दरम्यान फोन लावला रात्री, संध्याकाळवर.
हं. अच्छा, रा म्हणजे हा जो प्रवास तुझा रात्रीचा होता.
होय होय.
अच्छा.
तर रविवारी संध्याकाळी फोन लावला.
बरं.
तर त्यानंतरला मग तो बोलला ठीक आहे, म्हणतो आज तर मला काही यायला जमणार नाही.
बरं.
तर मी म्हटलं मा जर मी आज गेलो नाही तर माझं उद्याचं ग्राउंड चुकणार आहे.
हो. अच्छा.
तर त मी काय केलं, मग आठ नऊ नऊ वाजेपर्यंत जेवलो.
हां. हो.
नऊ साडेनऊपर्यंत मी घरातून निघालो बाहेर.
रात्री.
हो, रात्री.
अच्छा.
रात्री जायला गाडी नव्हती.
बरं.
तर मी एक मित्राला बोललो वाडीतल्या मुलाला की तुझी गाडी दे मला, तर दुसऱ्या दिवशी मी कोणाला तरी पाठवून देतो, कारण का तिकडे भरपूर बरेच असे मित्र आहेत ये जा करणारे, अपडाऊन करणारे.
हो. हं. बरं. हं. बरोबर. हां. बरं, बरं.
तर त्याने मला गाडी दिली.
हां.
आणि नंतरला मग दहा साडेदहा अकराच्या दरम्यान मी घरातून एक माझी बॅग होती कपड्याची आणलेली.
हं. बरं.
तर त्यानंतरला माझे काही सामान होतं थोडं, धान्य होतं, ते घेऊन मी
बरं. म्हणजे धान्य कशासाठी तुम्हाला तिकडे?
जेवण करायला. हां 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 बरोबर.
अच्छा, म्हणजे तुम्ही जे अकॅडमीमध्ये जाता तिथे तुम्हाला काही अ, जेवणासाठी लागणारं हे धान्य तुम्ही घरातून घेऊन जाता.
रूमला म्हणजे आम्ही रूम घेऊन राहतो.
बरं.
हां, तर ते जेवण वगैरे आम्ही स्वतः स्वतः बनवतो आम्ही.
बरं.
तर धान्य होतं आणि थोडेसे कपडे होते आणि कपड्याची बॅग होती एक.
बरं.
ते साहित्य घेतलं मी आणि लांजाकडून राजापूरसाठी मी रवाना झालो.
हं. अच्छा, म्हणजे प्र रस्त्याकडनं तुझा प्रवास चालू झाला.
हां, प्रवास चालू झाला.
बरं.
साडेदहाला घरातून निघालो मी.
हो.
साडेदहा ते साडे अकरापर्यंत मी ओणीमध्ये पोचलो.
तर अ, मित्रांनो, हा प्रवास थोडासा रात्रीचा आहे आणि कोकणामध्ये प्रवास रात्रीचा करायचा म्हणजे थोडंफार क काही स्पॉट असे डेंजर आहेत आणि आपण प्रत्यक्षात नाही बघितलेलं आहे, पण आता त्यांचा एक अनुभव आहे म्हणून आपण तो आज प्रत्यक्षात तुमच्यासमोर आपण हा प्रश्न मांडलेला आहे की नक्कीच असा प्रकार कधी घडतो का? तर असेच प्रकार घडत असतील तर आपल्याला अजून पुढे काही माहिती पडेलच. हां, तर मग पुढे कसं?
सा साडे म्हणजे घरातून निघालो, त्यानंतर अकरा वाजेपर्यंत मी मित्राच्या घरी ओणीमध्ये पोचलो. तर मित्राच्या घरी पोचलो, मित्र तो बोलतोय की काय जेवतोयस का वगैरे.
बरोबर.
तर मी घरातून जेवच जेवूनच निघालो होतो अगोदर मेन म्हणजे.
अच्छा. बरं.
नंतरला झालं की तो येणार नव्हता, मला अगोदरच माहिती पडलं होतं.
अच्छा.
हां, तरी पण मी त्याला भेटून गेलो की बाबा ठीक आहे, तू उद्या ये.
येणार असला तर बाय चान्स कधी कदाचित मूड कधी-कधी चेंज होतो.
हां, येणार असला तर बाय चान्स दोघंजण जाऊया आपण. हो बरोबर.
अच्छा.
तर बाबा म्हटलं त्याला, म्हणजे त्याला मी फोर्स केला की उद्या ग्राउंड आपण चुकवूया नको, जाऊया म्हणून.
बरं. नक् नक्कीच.
तर त्याच्या काही घरातलं पर्सनल काम असल्यामुळे तो थांबला, आला नाही तो.
आला आला नाही. मग तुझा एकट्याचा प्रवास चालू झाला.
तर हां बरोबर, अकराला मी त्याच्या इथून त्यातून त्या जागेवरून मी निघालो, ओणीतून निघालो अकराला रात्री.
ओणीतून. म्हणजे लां लांजापासून किती डिस्टन्स असते?
लांजापासून एक पंचवीस किलोमीटर डिस्टन्स आहे.
पंचवीस किलोमीटर.
पंचवीस किलोमीटर ओणी.
ओके. हां.
ओणीमध्ये, ओणी म्हणजे आतमध्ये प्रॉपर ओणीमध्ये नाही, त्याचं आतमध्ये दुसरं गाव आहे वडवली म्हणून.
अच्छा, वडवली. हां.
हां, ते ओणीतून आठ किलोमीटर आतमध्ये गाव आहे त्याचं.
बरं. हां.
तिथून म्हणजे पूर्ण एकदम सामसूम रस्ता इकडे, कोणाची ये जा नाही, गाडी नाही, काही नाही.
अच्छा. अच्छा, म्हणजे रात्रीचं.
हां, घनदाट जंगल आहे.
अच्छा.
तर मी तिकडून घरातून निघालो.
मग तुला ह्या घनदाट जंगलातून प्रवास करताना तुला काही थोडीफार भीती नाही वाटली असं?
नाही, भीती अशी नाही, कारण का जर म्हणजे हा डेलीचा प्रवास असायचा, हां, त्यामुळे म्हणजे अशी काही सहसा भीती नाही वाटायली.
डेलीचा प्रवास करतो अशा पद्धती. हां.
कारण का नंतरला मग गाडी तर मेन गाडी टू व्हीलर होती, स्प्लेंडर गाडी.
बरं. हं. अच्छा, स्प्लेंडर.
म्हणजे अगोदर मला पूर्ण साथ देत होती गाडी चांगली, पूर्ण अगदी म्हणजे पेट्रोल टाकलं मी, गाडी ओणीपर्यंत व्यवस्थित आली.
अच्छा. हं. अच्छा.
गाडी म्हणजे कंडिशनमध्ये गाडी होती, कारण का मित्राच्या दररोजच्या हातातली गाडी असायची, कामावर दररोज न्यायचा गाडी तो.
अच्छा. बरोबर.
तर त्यानुसार मग त्यानंतरला मग घरातून निघालो मी, ओणीमध्ये आलो.
हां. हं. बरं.
ओणीतून राजापूरकडे जायचा रस्ता पकडला मी.
बरं.
राजापूरकडे जाताना खरवते गाव लागतं.
राजापूर म्हणजे mumbai goa highway.
mumbai goa हायवेवर लांजापासून पस्तीस किलोमीटर डिस्टन्सवर गाव आहे राजापूर.
अच्छा. ओ राजापूर.
राजापूर हा तालुका आहे, तालुक्यातील ओणी हे गाव आहे त्याचं, एक म्हणजे असं मोठं शहर म्हणता येईल.
अच्छा. अच्छा. तो जो तुझा मित्र राहतो त्याचं गाव.
हां, त्याचं गाव ओणी, ओणीमध्ये आतमध्ये वडवली.
बरं. अच्छा.
तर त्यानंतरला मी राजापूरकडे रवाना झालो.
बरं.
मध्ये एक खरवते गाव लागतं.
हां.
बरेचसे तिथे असे किस्से घडलेले आहेत की खरवते गावाजवळ म्हणजे अशी भयानक अशा घ गोष्टी घडत असतात, ॲक्सिडेंट होतात, अपघात होतात.
हां. हां. म्हणजे मोठमोठे प्रसंग घडलेले आहेत त्या स्पॉटलाच का?
होय होय. हां,
आणि म्हणजे त्या स्पॉटलाच तुझं असं काही प्रकार घडला की काय?
नाही नाही, व खरवते झालं, खरवट्यानंतरला एक नेरकं म्हणून गाव लागतं.
अच्छा.
खरवत्यापर्यंत मी आलो.
बरं.
खरवत्यापर्यंत आलो, तुम्हाला बोललो अगोदरच की गाडी बाबा आपली नीट होती, गाडी कंडिशनमध्ये.
हां. हो, तुझा कॉल आला त्या दिवशी.
हो, खरवतेमध्ये गेल्यावर खरवत्याचा जो चढाव आहे, जिथे म्हणजे बाजूला अशा म्हणजे म्हणजे अशा परप्रांतीयांनी बागा घेतलेल्या आहेत कलमाच्या, म्हणजे असं तिथे गंधाट जंगल आहे पूर्ण, आंब्याच्या बागा घेतलेल्या आहेत.
हं. हो. बरं. हां. बरं.
तर तिथे मी गेलो आणि अचानक गाडी बंद झाली.
अरे बापरे! हां. म्हणजे तुझी स्प्लेंडर बंद पडली.
हां, स्प्लेंडर बंद पडली. मी बोललो की बाबा की काही पेट्रोलचं क कॉक बिकचं काही हे आहे का किंवा पेट्रोल संपलं आहे का?
अरे बापरे! बंद झाला असेल तो.
तर पेट्रोल पूर्ण टाकी खोलली, पेट्रोलचा म्हणजे पेट्रोल फुल होतं गाडीत, गाडीत पेट्रोल होतं, गाडीत पेट्रोल होतं.
अच्छा, बरं. अच्छा. बरोबर.
परत आपला प्लग असतो बघा, तो प्लग लावून बघितला काढून, बाबा काय सर्किट पोचत नाही काय, तर प्लग पण काढून बघितला, प्लग लावला, परत किक मारली, स्टार्ट झाली गाडी, स्टार्ट झाली.
हं. हो. बरोबर. बरोबर. तरीसुद्धा शॉक अ, अच्छा.
हां, शॉक भेटला, करंट भेटला गाडीला, गाडी स्टार्ट झाली.
बरोबर, हां. हं.
गाडी स्टार्ट केल्यावर गेअर टाकून पुढे गेल्यावर एक नाही म्हटलं तरी एक वीस पंचवीस मीटरवर जाऊन परत बंद पडायची, परत बंद पडायची.
अरे बापरे! हं.
ती झाले तर अशी दोन तीनदा बंद पडली गाडी.
म्हणजे गाडी तशी तुझी अशी अ, ज्यावेळेस तू गावी चालवत होतास त्यावेळेस असा कधी प्रॉब्लेम झाला होता का?
नाही नाही, असं कधी प्रॉब्लेम झालेला नाही.
पण अशाच ठिकाणी तुझा तो प्रॉब्लेम होत होता.
हां, आणि हा रात्रीचा प्रॉब्लेम पहिल्यांदाच झाला असा, ही पहिलीच वेळ होती.
अच्छा. हे ऐकून मला आता घाम सुटायला लागलाय हो.
हां, तर विषय नंतरला काय झाला की हां हां म्हणजे विषय, कारण का ते तिथला जो एरिया आहे तो तेवढा म्हणजे भाग आहे तो पूर्ण असा म्हणजे भयानक भाग आहे, कारण का तिथे बरेचसे असे ॲक्सिडेंट झालेले आहेत, अपघात झाले आहेत मोठमोठ्या गाड्यांचे.
म्हणजे डेंजर आहे प्रकार थोडा. हां. हो. म्हणजे हे प्रत्यक्षात तुम्हाला माहिती आहे तिथे अपघात काय?
हो, प्रत्यक्षात माहिती आहे तिथे आणि बऱ्याच जणांसोबत घडलेली गोष्ट आहे ही.
असे कोणते अपघात घडलेले तिथे?
सांगतो तुम्हाला, कारण का नंतरला मग गाडी बंद पडली दोन तीन वेळा, नंतरला परत गाडी चालू केली मी, परत चालू केली तर हा पहिला भाग, हां, गाडी बंद पडण्याचा.
अच्छा, हां. बरं. हो, हो. बरं. हं. अच्छा. अरे
नंतर पुढे जाऊन गाडी परत चालू झाली, गाडी चालत होती, दोन तीन किलोमीटर वगैरे गेल्यावरती गाडीचा दुसरा प्रॉब्लेम निर्माण झाला, तो म्हणजे हो हां, कारण का हे गोष्ट म्हणजे असं, हां, जर कसं माहिती आहे, जर असा अनोळखी कोण गेला त्या गावामध्ये आणि जर अशी गोष्ट झाली तर तो खरोखरच म्हणजे वेगळंच काहीतरी घडणार त्याच्याबद्दल.
बरं. अरे बाप! मला आता घाम सुटायला लागलाय हो. <chuckles> हे ऐकून मलाच भीती वाटायला लागली. म्हणजे हे असं कोकणामध्ये असतं. बरं. अच्छा.
आणि नंतरला मग गाडीचा दुसरा प्रॉब्लेम आला की गाडीची लाईट बंद चालू बंद चालू होत होती, मधीच मधीच बंद चालू होती गाडीची लाईट.
बरं. अरे बापरे! मध्येच?
म्हटलं म्हटलं हे काहीतरी वेगळंच होतं आहे, कारण का अगोदर गाडी बंद पडायची, नंतरला गाडीची लाईट बंद पडायची.
मग तुला मग मग तुला तुला अशी काही भीती वाटली की नाही? तुझ्यात भीती भीतीचं काही निर्माण झाली की नाही तुझ्या मनामध्ये?
भीती अशी नाही, हां, भीती म्हणजे हां, कारण का खरवतेपर्यंत आजूबाजून गाड्या जात होत्या. हां, कारण का mumbai goa highway आहे आपला, तर त्या साईडून गाड्या जात होत्या, इकडून जाणाऱ्या पण गाड्या जात होत्या, येणाऱ्या पण गाड्या येत होत्या.
अच्छा, हां. हो, हो, हो.
हां, तर त्यामुळे काय म्हणजे कोणाला मी असं पण हा हात दाखवला नाही की बाबा गाडी बंद पडली म्हणून.
अच्छा, हं. तुला वाटलं की मेजर प्रॉब्लेम असेल काहीतरी.
हां, बरोबर, मेजर प्रॉब्लेम नाही आहे की लोकल आहे, काहीतरी होऊन जाईल.
अच्छा, हां.
गाडीची चावी काढली, बंद केली, परत चालू केली, गाडीची किक मारली, परत परत म्हणजे गाडी स्टार्ट व्हायची, गाडी स्टार्ट व्हायची, पुढे जाऊन परत गाडीची लाईट बंद पडायची.
हो. बरं. हो. बंद पडायची.
नाही नाही, नंतरला गाडी बंद पडायची राहिली, ते झालं, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
अरे बापरे! हां.
नंतरला गाडीचा दुसरा प्रॉब्लेम आला लाईटचा, तोही झाला.
हं. हं.
दोन तीन वेळा लाईट बंद पडायची झाला. नंतरला अचानक नंतरला गाडीचा ॲक्सिलेटर देऊन ठेवलात तुम्ही की तो कमीच नाही व्हायचा, पूर्ण रेसच गाडी राहायची.
हो. अरे बापरे! हे काहीतरी विचित्र प्रकार घडत होता म्हणजे.
हो, आणि नंतरला मग गाडीची ला म्हणजे रेस चालूच राहायची आणि अचानक गाडी स्पीडमध्येच राहायची किंवा अचानक मधीच बंद पडायची गाडी.
पण हा प्रॉब्लेम अद्याप कधी घ तुझ्याबरोबर?
हा प्रॉब्लेम ह्याच्या अगोदर कधी घडला नव्हता आणि की म्हणजे माझ्याबद्दल तर असा घडला नव्हता कधी.
अरे बापरे!
आणि अपरात्री एवढ्या वेळा, कारण का त्या ओणीत मला अकराच वाजले होते.
बरोबर, हां.
क- खरवतेपर्यंत मला नाही म्हटलं तरी अकरा पावणे बारा वाजले, साडे अकरा पावणे बारा.
बरोबर. कारण ते बंद, बंद पडत असं <clears throat> बरोबर.
हो हां, वेळ गेला ना. अं, तर नंतरला मग नेरके म्हणून गाव आहे तिथे. हां, खरवतेपासून दोन किलोमीटरवर नेरके गाव आहे.
अच्छा, हो. अच्छा.
पूर्ण उतार आहे गावामध्ये.
हो, हो.
हां, आणि समोर अ, काजूच्या बागा आहेत आणि अ, म्हणजे गुजरात्याने घेतल्या किंवा दुसऱ्या कोणी घेतलेल्या आणि अ, कलमाच्या बागा आहेत, आंब्याच्या बागा.
हो. अच्छा. बरं.
हां, तर गुरुमाऊली हॉटेल, गुरुमाऊली आपलं हॉटेल आहे.
हां, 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 हां. हो. हो.
गुरुमाऊली हॉटेलच्या मागे नेरकेवाडी गाव आहे. <coughs> सॉरी हा, पूर्ण टर्न आहे तिथे मोठा असा गुरुमाऊली हॉटेलच्या मागे हॉटेल गुरुमाऊली म्हणजे लॉजिंग आहे तिथे एक अशी.
अच्छा. हो, हो. हो, हो. हो.
हां, रोड टच म्हणजे पूर्ण रोड टच आहे.
म्हणजे रोड टच आहे का असं? हायवे, mumbai goa हायवेलाच.
mumbai goa हायवेला.
अच्छा.
गोव्याला जाताना डाव्या हाताला आहे, मुंबईला जाताना उजव्या हाताला आहे.
हो. बरोबर. बरं.
हां, ते कोदवलीत नेरक्यात मोडतं.
अच्छा.
हां, तर कोदवली आणि खरवते या दोन गावांच्या मध्ये गाव आहे.
हां, हां. हो.
हे कुठलं? नेरकं.
नेरके.
नेरकं नेरके गावानजदीक जवळच एक मोठा टर्न आहे आंब्याच्या बागाच्या इथे आणि बाजूलाच घर आहे एक, म्हणजे रोडलाच घर आहे.
हो. हो. अच्छा. अरे हां.
तिथे रोडवाल्याने आर सी सी भिंत घालून म्हणजे त्यांना प्रोटेक्शन दिलेलं आहे.
बरं.
हां, तर दोन वर्ष दोन तीन वर्षापूर्वी
हं.
त्या घराच्या नजदीक म्हणजे त्या टर्नमध्ये मालवण मुंबई, म्हणजे जी मालवणवरून येणारी मुंबईला जाणारी बस होती,
हो. अच्छा. म्हणजे मालवणहून सुटलेली मुंबई साईडला.
मुंबई मुंबईकडे रवाना होणारी बस पॅसेंजर घेऊन, ती बस नेरके या गावावर म्हणजे अपघात झाला नेरके नेरके गावात.
अच्छा. हो, हो. हां. म्हणजे तिथे ॲक्सिडेंट झालेला.
हो, ॲक्सिडेंट झाला होता आणि बरेच नाही म्हटलं तरी ते एक पाच सहा मृत्युमुखी लोकं पडली होती.
अच्छा, म्हणजे हा डेंजर स्पॉट आहे असं म्हणता येईल.
आणि हां, हो, डेंजर्स प्रॉ आणि मुंबईकडे जाताना जी मालवण मुंबई बस होती तर त्या गाडीचा तिथे अपघात झाला होता.
अरे, अरे बापरे! खतरनाक आहे मग. हो.
हा ते
अच्छा, म्हणजे तिथे तीन चार माणसं मृत्युमुखी पडली होती.
हो, तीन चार माणसं मृत्युमुखी पडली होती, काही जखमी झाली होती.
बरं.
आणि हा मोठा अपघात झाला होता बी एस टीचा, म्हणजे बस होती महाराष्ट्र राज्य परिवहनची.
हो. हो, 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 हो.
हां, तर त्याच्या अगो नंतरला परत एक अल्टो गाडी होती, तर तिथे ते शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ती गाडी पेटली होती.
हो.
अपघात झाला होता, मोठा अपघात झाला होता.
अच्छा, हां. म्हणजे ब बरेचसे तिथे ॲक्सिडेंट झालेले आहेत.
हो, बरेच, आणि तो ड्रायव्हर जागेवरच जळून खाक झाला होता.
म्हणजे डेंजर स्पॉट झालेला असं म्हणता येईल.
होय होय.
हो, बरोबर.
हां, कारण का तिथे हा असा टर्न आहे की तो आता जे चौपदरीकरण बनवलेलं आहे तर त्या चौपदरीकरणामध्ये पण त्याचं म्हणजे काय असं वेगळं केलेलं नाही, तो टर्न आहे तसाच ठेवलेला आहे.
हं. हो. हो. अरे बापरे! डेंजर स्पॉट आहे.
हां, त्यामुळे ते जसं पहिला अपघात व्हायचे तसे आत्ताही देखील अपघात होतात तिथे.
बरं, बरं, बरं. हां.
तर नेरके गावात नजीक आलो मी, माझी गाडीची चालू लाईट बंद चालू, माझ्याकडे फोन होता, फोनची एकतर बॅटरी लो होत होती माझ्या.
हो. बरोबर. ब हो.
नेरके गावातला आलो मी, माझ्या मोबाईलची बॅटरी एकतर लो होती माझी.
बरोबर.
अशी म्हणजे असे दोन तीन प्रॉब्लेम झाल्याच्या नंतरला मी मित्राला फोन लावला माझ्या मित्राला फोन लावला.
हो. हो. हो.
तर म्हटलं असं असं, म्हणजे जो गाडीवाला मित्र होता, अरे म्हटलं गाडी असं असं म्हणजे जरा
हो हो. म्हणजे तुझी गाडी ॲक्सिडेंट झालेल्या स्पॉटलाच प्रॉब्लेम झाला होता.
हां स्पॉट स्पॉट जे प्रॉब्लेम होत होता गाडीचा, ॲक्सिडेंट झालेल्या स्पॉटपासून जे खरवते गाव आहे तिथपासून चालू झाला, म्हणजे दोन किलोमीटर अगोदरपासून.
हां. हो. ओ बापरे, डेंजरस.
हां, त्यानंतरला मग मित्राला फोन लावला, म्हटलं असं असं गाडीचा प्रॉब्लेम होतो आहे.
हं. हो.
तर तो म्हणतो, अरे म्हणतो गाडी तर नीट होती, कधी असं माझ्याबद्दल झालं नव्हतं.
हो.
त्याला मी सांगितलं नव्हतं की असा भरपूर काही प्रॉब्लेम होत आहे.
अच्छा.
म्हटलं गाडी बंद चालू बंद चालू होते सारखी सारखी.
बरोबर. हो.
तो बोलला एक दोन मिनटं गाडी बंद कर, परत चालू कर, गाडी गरम झाली की परत चालू होईल.
हो. बरं. हो.
असं केलं.
हो.
नंतर असं करून मी गाडी रस न्यूट्रल होती आपल्या, न्यूट्रल करून मी गाडी खाली आणली, कारण का जो उतार होता त्यानुसार माझ्याकडे बॅटरी होती टॉर्च, त्या टॉर्चवर मी गाडी खाली आणली.
हो. बरोबर. हो. बरोबर.
खाली आली गाडी, अचानक गाडी चालू झाली, गाडीची लाईटसुद्धा चालू झाली.
अच्छा.
आणि त्या रोडला नंतरला नेरकेमध्ये गाडी एकसुद्धा नव्हती समोर, मुंबई गोवा महामार्गाला आणि येणारा महामार्गावर पण आणि जाणाऱ्या महामार्गावर पण.
अरे बापरे! हं. अरे बापरे!
नंतर पुढे एक माझी एक वॅगनर होती लाल कलरची, लाल वॅगनर होती.
हो, हो. हो.
आणि जरा टर्नमध्ये गाडी जिथे बसचा अपघात झाला तिथे ती गाडी आली आमची, माझी टू व्हीलर घेऊन आलो मी.
हो. अच्छा. हां, हां.
आणि समोर माझ्या पुढे एक ना म्हटलं तरी एक पंचवीस ते तीस मीटरवर वॅगनर गाडी होती एक.
हां. अच्छा.
तर ती वॅगनर गाडी वॅगनर गाडीच्या मला हेडलाईटवर समोर तीन लेडीज दिसल्या.
हो. अच्छा. तीन लेडीज होत्या.
तीन लेडीज तीन लेडीज होत्या अगोदरच, कारण का मी अगोदर बघितलं नव्हतं, अगोदर नाही बघितलं.
हो. हां. बरोबर. हां. हो.
त्या गाडीच्या लाईटवर आणि मी गाडीच्या तीस मीटर पाठी, तीस पंचवीस मीटर पाठी, अगोदर मला बांगड्यांचा आवाज आला, खळखळ खळखळ खळखळ
हो. हो. हो, हो. बापरे! बांगड्यांचा आवाज.
बांगड्यांचा आवाज आला.
हे रात्री अपरात्री म्हणजे
रात्री नाही मला तरी तुम्हाला तिथे पावणे बारा तर तुम्हाला बोललोच होतो, पावणे बारा वाजून गेले होते.
आता मला घाम यायला लागलाय. हे थोडं ऐकून थोडी भीती वाटायला लागली आता. माहीत नाही आता हे.
आणि बांगड्यांचा खळखळाट आवाज, मी म्हणजे मला सुद्धा घाम आला, कारण का माझ्या बॅगवर पाची पाठी बॅग लावलेली होती आणि समोर टाकीवर सामान ठेवलं होतं.
अच्छा. हो. अरे बापरे! तू एकटाच आणि तिथे.
मी एकटाच, आणि माझ्यासमोर एक लाल वॅगनर गाडी होती, काय होती कोणाची काय माहीत नव्हती.
हं. त्या महिला किती होत्या त्याच्यामध्ये?
तीन समोर लेडीज होत्या. नंतर मला लाईटवर मी जसं जसं पुढे गेलो गाडी पण ती स्लो जात होती.
बांगड्यांचा बांगड्यांचा आवाज अ, किती वेळेस असा येत होता तरी?
बांगड्यांचा आवाज म्हणजे खळखळ, बंद व्हायचा खळखळ, बंद व्हायचा खळखळ असा येत होता आवाज.
अच्छा. अरे बापरे!
पहिलं पैंजणांचा आवाज येत होता.
अच्छा, म्हणजे पैंजण म्हणजे साखळ्या, साखळ्या.
हा पैंजण अशी जसं पाय, हा पायातल्या साकळ्या त्यांचा आवाज येत होता.
अरे म्हणजे हा अच्छा.
बांगड्यांचा बांगड्यांचा जसा की असा हात करून वरती हात करतात बघा, खळखळ खळखळ खळखळ, तसा आवाज येत होता मला.
हां, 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 हां. म्हणजे हे काहीतरी वेगळा प्रकार होता.
वेगळं म्हणजे हा म्हणजे इथे कसं माहिती आहे चाला म्हणतात बघा, हा टाइम टेबलमध्ये आणि काय वेळ चुकली होती, हा वेळ चुकली होती,
नक्कीच तू त्या टाईम टेबलमध्ये कदाचित काहीतरी वेळ कदाचित ती थोडीशी तुझी त्याच्यात मॅच झाली असणार.
हा बरोबर.
हा प्रकार कदाचित.
पण हे हा प्रकार याच्या अगोदर माझ्यासोबत कधीच घडला नव्हता.
अरे डेंजर आहे हो.
हा पहिल्यांदाच घडला प्रकार.
हं.
आणि मी तर हे असं मी म्हणजे बाकींसोबत ऐकलं होतं की असं असतं, असं असतं, लेडीज दिसतात, कोण दिसतात, पण हे मी म्हणजे असं मनावर घेत नव्हतो काय.
हो. बरं, हां. बरोबर, हो.
पण हे मला पहिल्यांदा दिसलं, प्रत्यक्षात मी पहिल्यांदा बघितलं.
बरोबर, हो. पण प्रत्यक्षात आज तुझ्यासमोर ही घटना घडून आलेली आहे.
हां, तीन लेडीज होत्या आणि जी समोर माझ्या लाल गाडी वेगनार होती ती सुद्धा म्हणजे सावकाश धीमी गतीने चालत होती.
हो. हो. अच्छा, म्हणजे तुला काहीतरी असं त्याच्या संदर्भात वाटण्यासाठी असेल ना? असं.
हां, वाटण्यासाठी की हां, मी म्हणजे माझ्या मनात होतं की त्यांना हेल्प करावं किंवा ते माझी म्हणजे एक आम्ही एक तर दोघंजण होतो, त्याची गाडी आणि माझी गाडी, तर एक तर त्याला हेल्प होईल आणि मला सुद्धा हेल्प होईल.
हां. म्हणजे तू त्यांना काहीतरी हेल्प करावं. बरं. बरं, बरं.
त्या निदान म्हणजे त्या अनुषंगाने मी ते पुढे जाणार होतो.
बरं.
पुढे जाताच तीन लेडीज समोरच्या म्हणजे गाडीचा पुढचा दरवाजा उघडून आतमध्ये लेडीजला बाहेर खेचत होत्या.
बरोबर, हो. बरोबर, हां. हो. अरे बापरे!
म्हणजे गाडीतून लेडीजने दरवाजा उघडला आणि ती दोन लेडीज पुढं काचेवर अशा उल- हात ठेवून अशा, आणि एक लेडीज दरवाजा उघडून त्या लेडीजला खेचत होते.
गाडीतून? हो. अरे बाप!
लेडीज पण म्हणजे म्हणजे अशी म्हणजे वयस्कर नव्हत्या, नाही म्हटलं तरी एक पन्नास एक वयाच्या लेडीज होत्या त्या, यंग लेडीज होत्या, एक चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या लेडीज होत्या.
हां. यंग यंग लेडीज होत्या. अरे बाबा! हे प्रत्यक्षात
आणि त्यांना ओढत होत्या आणि त्यांची तर पूर्ण दातखिळी बसलेली होती.
तुला हे बोलताना घाम सुटत नाहीये?
घाम सुटत नाही म्हणजे खरं सांगू का, त्या वेळी एवढा म्हणजे
मी प्रत्यक्षात भिजलोय बघ हे ऐकून मला आता थोडंसं हे कापरं भरायला लागलंय.
हो. हां, तर आणि झालं का, जी लेडीज होती सफेद साडी घालून, सफेद कलरची, आणि केस पूर्ण सोडून, दाताला दात पूर्ण असे सफेद आणि तोंडाला पूर्ण काळं लावलेलं आणि टिका म्हणजे टिकली लावलेली मोठी.
हां. हो. बरोबर. अरे बापरे! अरे बाबा!
मग मी प्रत्यक्षात त्यांना बघितलं आणि ती जी लेडीज ओढत होती,
मग तुला एवढं काही वाटलं नाही की हे काहीतरी विचित्र?
नाही नाही नाही, मी पूर्णतः म्हणजे पूर्णतः घाबरला. एक तर आहे बघा, घाबरून सुद्धा तिथं काहीतरी दुसरंच होणार होतं, तर त्या तो धीर करून मी जाण्याचा मार्ग बघत होतो तिथून.
हो. म्हणजे महिला अरे प्रत्यक्षात महिला कोणतरी प्रसंगात सापडली आहे, अशा उद्देशाने तू त्यांना वाचवायचे प्रयत्न करत होतास.
हां, त्या हां त्या हां त्यांना देखील मदत होईल, मला पण सपोर्ट होईल काहीतरी.
अरे!
तर नंतरला त्या महिलेचे पूर्ण दातखिळी बसली तिला, म्हणजे ती चक्कर येऊन पडली महिलासुद्धा.
हो. कुठे भा खाली की आतमध्ये?
रस म्हणजे रस्त्यांमध्ये ओढलं तिला.
अरे बाबा, बाबा, बाबा!
आणि नंतरला मग मी साईटून जात होतो, म्हणजे साईटून गाडी काढत होतो, म्हणजे रस्ता मोठा झाला, चौपदरीकरण झालेला, साईटून गाडी काढत होतो.
हो. हो. हो, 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 हो. हो.
तर मी म्हणजे विचारायचा प्रयत्न करत होतो की बाबा हां, ड्रायव्हर तर असणार गाडीमध्ये, ड्रायव्हर असणार, तर ड्रायव्हरला विचारण्याचा प्रयत्न करतो किंवा त्याला हेल्प होईल किंवा मग एकाच साईडून ओढलेला होता ना, म्हणजे ड्रायव्हरची साईड पूर्ण सेफ होती.
नक्कीच, नक्कीच. हो. बरोबर आहे. हो. परफेक्ट.
हां, तर ड्रायव्हरला काहीतरी सपोर्ट होईल किंवा त्याला मदत होईल किंवा त्याची मदत मला होईल या अनुषंगाने मी ड्रायव्हरच्या इथे जात होतो.
बरोबर. हो. नक्कीच. हो. हो.
आणि ड्रायव्हर ड्रायव्हरच्या इथे साईडला जाताच तो ड्रायव्हर स्ट्रे स्टेअरिंगला पूर्ण टाईट हात धरून, हां, स्टेअरिंग पकडून आणि पूर्ण सरळ मान, पूर्ण सरळ मान करून
हो. स्टेअरिंग. गाडीचं स्टेअरिंगवरती बसलेला. अच्छा. म्हणजे र पुढच्या स्टेअरिंगच्या अपोझिट साइड सरळ.
अपोजिट साईडला सरळ सरळ, अगदी मान इकडे नाही तिकडे नाही, पूर्ण ताड बसलेला माणूस, हां, पूर्ण बारीक माणूस होता.
बरोबर, हां. अच्छा. हो.
आणि माझ्याकडे बघताना तो डोळे असे वर करून बघत होता.
हो. अरे बापरे!
हे खरी गोष्ट आहे.
मग तू तुझं तुझी हालत काही झाली की नाही? तुझ्या बॉडीमध्ये काय इफेक्ट आला की नाही?
आणि जो मी त्यांना म्हणजे काच ठोकवत होतो त्यांची, काका म्हणून, काका काका, तर तो माणूस माझ्याकडे जसा रोबोट मान सावकाश अशी फिरवतो तसा माझ्याकडे फिरवत होता मान.
अच्छा, हां. अच्छा. अरे अरे बाबा, बाबा! हो. हो, हो, हो.
शप्पथ! मोठा हा मोठा प्रसंग घडलाय तुझ्याबरोबर रे.
आता मला घाम आला.
मग पुढे अ, तू तिथेच तुला चक चक चक
नंतरला असं समजल्यावर मी समजून गेलो, कारण काय बघा, जर काका म्हणून सुद्धा जर त्यांना हेल्प होत अस होती तरी सुद्धा ते असे करतायत.
हो.
मी समजून गेलो, कारण का म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आता म्हणजे माहिती पडतात की बाबा चाला म्हणजे बरोबर लोकांचं ऐकून, हां हां, की बाबा असं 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 काय असतं, भूतं येतात किंवा हां दाखवतात किंवा म्हणजे असं भीतीदायक घटना घडते.
हो, हो. आपल्याला काही पहिल्या पहिली लोकांनी काही स्टोऱ्या सांगतात. हो. की माणसांच्या रूपामध्ये असं काहीतरी आपल्याला दाखवतात दाखवतात. हां. बरोबर.
तर तो असा जसा बघत होता की माझ्याकडे, की नंतरला मग असं झाल्यावर मी तिथून गाडी जी मारली, म्हणजे गाडी चालूच गाडी माझी होती.
हो. हं. हो. बरोबर. नंतर तुझी टर्नला खाली उतरल्यानंतर चालू झाली होती ना ऑटोमॅटिक.
हां, मी चालू, हां, गाडी चालू होती.
म्हणजे तो प्रसंग जर अरे बाप रे बाप!
हां, आणि हॉर्न वाजवायला सुद्धा माझ्याकडे हॉर्न नव्हता मेन म्हणजे. आणि ती गाडी ते लेडीज चक्कर येऊन खाली पडलीच होती, त्यांची नखंसुद्धा होती, मोठी मोठी नखं होती.
हो.
एक नाही म्हटलं तरी एक चार पाच इंच मोठी नखं वाढली होती.
अरे बापरे! म्हणजे हे हा प्रकार खरंच अवघड कुठलातरी वेगळाच होता हा प्रकार.
प्रकार म्हणजे हा वेगळाच. आणि विषय मेन म्हणजे काय माहिती आहे, हां, mumbai goa महामार्ग आहे, बरोबर.
म्हणजे हा टाईम टाईम टेबलच्या बाहेरचा प्रकार होता. हो, बरोबर. हो.
म्हणजे एकतर एक्सप्रेस वेवर गाड्या तर फास्ट पाहिजेत किंवा गाड्या ये जा तरी पाहिजे.
नक्कीच. मी बरोबर. हो, हो.
तर त्या काळात येणारीसुद्धा गाडी नव्हती आणि जाणारीसुद्धा गाडी नव्हती.
म्हणजे तो तुझा टाईम थोडासा खराब अ, झाला होता असं मला म्हणायचंय.
हां,
असं दाखवलं की रिअलमध्ये दिसलं कदाचित तुझ्यात भास होत होता असेल.
बरोबर. आणि त्यानुसार नंतरला मी गाडी जी फास्ट मारली, म्हणजे मी पूर्णतः घाबरलेलो होतो.
हो. हो. बरोबर, हां.
एकतर सांगणार तरी कोणाला, फोन तर लावू नाही शकत.
नक्कीच. बरोबर.
गाडी जी सु- म्हणजे जी रेस केली गाडी, ती गाडी रेस करून गाडी जी पहिल्यासारखी चालत होती तशी चालत होती गाडी.
हो. हो.
गाडी गेलो नाही म्हटलं तरी एक एक वीस मीटरवर गाडी घेऊन <coughs> हो, निघून गेली होती.
म्हणजे ती जो तुझी खराब वेळ होती ती निघून गेली होती.
आणि नंतरला मग गाडी घेऊन पुढे गेलो वीस पंचवीस मीटरवर.
अच्छा. बापरे!
त्यानंतर पूर्ण पाठचं दिसायचं मला बंद झालं.
बंद झालं सगळं.
हा, म्हणजे टर्नच होता ना, पाठीमागे काळोख आणि गाडी जी चालू होती त्यांची, त्या गाडीची हेडलाईट पडत होती समोर एक दहा एक मीटरवर गाडीची हेडलाईट पडत होती समोरासमोर, कारण का टर्न असल्यामुळे लांब पडू शकत नाही, सरळ.
नक्कीच. हो. अरे! अच्छा. हो, हो, हो. सरळ, सरळ पडत होती असेल.
हां, तर नंतरला टर्नच्या पुढे गेल्यावर ती गाडीची लाईट दिसायची बंद झाली.
बरोबर. हो.
मी पा पाठी वळून बघितलं, गाडीची लाईट बंद होती.
हो.
पुढे गेल्यावर मी भीतीमध्ये असल्यामुळे मी गाडी फास्टमध्ये होती.
हो. हां. हो. बरोबर.
फास्टमध्ये असल्यामुळे म्हणजे माझी एकतर डोळ्यावर भीती दिसत होती.
नक्कीच आणि तू कापत होतास.
हो, कापत थरथरत होतो.
बरोबर, एक्झॅक्ट.
हां, तर त्यानंतरला जी गाडी मी फास्ट नेली, तर समोर एक अचानक म्हणजे मला माहितीसुद्धा ना, समोर दिसली पण नाही की कोण येतंय म्हणून.
हो. अच्छा, हां.
पटकन गायवर जाऊन धडकली गाडी माझी.
अरे बापरे! गाय आली म्हणजे ही तुला अ, तो जो सीमा आपण म्हणतो, की गावामध्ये सीमा असते आणि तू त्या सीमेच्या आतमध्ये गेलास, की ते तिथला ते अ, काही प्रकार ना अवघड असतो तिथे म्हणजे काहीतरी हां.
हां, बरोबर. हां, त्यांचं कसं असतं, हां, विषय हा कसा असतो, सीमेच्या आतमध्ये गेल्यावर पूर्ण जरा म्हणजे शांतता म्हणजे येते.
आणि तू जी तिची खराब वेळ होती ना, ती गाय आली म्हणजे ती एक देवाची काहीतरी रूप घेऊन आली आणि तो तुला वाचवायचा प्रयत्न केला, की ह्याच्यापुढे ते संकट कदाचित नसावं आणि तुझ्याबरोबर जो प्रकार हा जो घडला आहे, हा खूप अ, खूप वाईटच असं आहे असं मला पण म्हणायचं आहे.
हां, बरोबर. नसावं. आणि झालं काय, ज्या गाडी गाईला मी धडक दिली ती गाय तिथून निघून गेली.
हो.
गाईला सुद्धा लागलं नव्हतं काय, गाय निघून गेली.
हो, हो, हो.
आणि माझ्या पाठीमागे बॅग असल्यामुळे आणि स्टेअरिंगवर पुढे म्हणजे टाकीवरती गाडीच्या म्हणजे धान्याची एक अशी गोणी होती छोटी.
हो. हो, हो. हो, हो. अच्छा, तुमच्यासाठी जे खा खाद्यपदार्थ घेऊन जात होते.
हा, जे खाद्य खा खा हा खाद्यपदार्थासाठी धान्य होतं अन्नाचं, तर ते टाकीवर होते आणि माझ्या पाठीमागे मोठी कपड्याची बॅग असल्यामुळे धडक देऊन मी असं पाठीमागे पडलो पाठीवरती.
बरोबर, बरोबर. बरोबर. हो.
तर त्यामुळे हां म्हणजे हां म्हणजे सपोर्ट भेटला बॅगचा.
बरं, ती बॅगमुळे तुझं अ, काहीतरी लागलं नाही तुला.
हां, कपडे असल्यामुळे मऊ भेटले, तर त्यामुळे पाठीला लागलं नाही आणि पूर्ण डाव डावा हात माझा खरचटला होता.
नक्कीच, नक्कीच. बरोबर. अच्छा, म्हणजे त्या प्रसंगातून तू तिथे वाचलास.
हां. हां आणि गाडी
गाय आल्यानंतर तुझा तो प्रसंग जो वाईट वेळ होती.
हां आणि नशिबाने मोबाईलचा डिस्प्ले गेला होता एका साईडचा, पण आपण कॉल लाव मी कॉल लावू शकत होतो.
हां. अच्छा.
हां, नंतर मी म्हणजे पूर्ण दोन तीन मिनटं म्हणजे पूर्ण मी शांतच म्हणजे गाडी पडली जेव्हा गाडीची स्टेअरिंग होती ती मोबाईलमध्ये अशी म्हणजे लागली हां कोपऱ्यावरती, हां उजव्या साईडचा.
अच्छा. डिस्प्ले केव्हा गेला तुझी गाडी पडली त्यावेळेस? हो, हो, हो. लागली असणार आणि डिस्प्ले गेला असेल.
तर नंतरला मग डिस्प्ले गेलेला पण दाखवतो मी तुम्हाला.
हो, हो, हो.
आणि नंतरला मग म्हणजे गाडी नंतरला मी दोन मिनटं अशी शांतमध्ये होतो, कारण का मला माहीत समजतच नव्हतं काय.
हो.
आणि मोबाईल खाली हां बॅगमध्ये ठेवला, हां बॅगमध्ये.
कुठे आहे तो डिस्प्ले गेलेला आहे आता? खाली आहे का? ओके. अच्छा.
तर नंतरला मग म्हणजे मला समजत नव्हतं, मी दोन मिनटं शांत झोपलेला होतो आणि गाय तिथून निघून गेली होती.
हो. बरं, हां.
नंतर शुद्धीमध्ये आल्यावर मग चक्कर सुद्धा आली नव्हती मला, फक्त शांत म्हणजे डोळे म्हणजे उघडे होते पण समजत नव्हतं काय.
हो. हं.
हां,
अच्छा, की पण तुझं त्या वेळ जी खराब होती त्या वेळेतून तू पार झालास.
त्या त्या वेळेतून निघून आणि पाठचं सुद्धा काय दिसत नव्हतं.
बरं, बरं. हां. मग त्या साखळ्या वगैरे एवढ्या जोरान वाजत होती साखळ्या आणि बांगड्या?
हो, साखळ्या साखळ्या आणि बांगड्या, बांगड्यांचा खळखळाट आवाज येत होता.
पण तू एवढ्या रात्री बांगड्या आणि साखळ्यांचा आवाज आल्यानंतर माणसाच्या शरीरातून पाणी येतं.
हो माणसे हो माणसे कारण का पण विषय कसा झाला, मी हे एकतर अंधश्रद्धा पाळत होतो पहिली, एकतर मनात भीती नव्हती माझ्या आणि मनात भीती नसते माझ्या, तर काय वेगळं असू शकतं काय.
थरथरतो माणूस. बरोबर, हां. नक्कीच. हो, बरोबर. म्हणजे हे वेगळं काहीतरी घडून आपल्या नजरेसमोर आलं होतं.
हां बरोबर.
हे सत्य की असत्य हे आता आपल्याला आपली जी सबस्क्रायबर लोकं आहेत किंवा जे लोकं व्हिडिओ बघणार आहेत, तर तुमच्यासमोर तुमच्यासोबत किंवा हा प्रकार घडला असेल तर जरूर आपल्याला कमेंट करून सांगा की ह्याच्यासोबत जो प्रकार घडला हा थोडासा आपल्याला अ, अवघडच वाटतो आहे. आता किती सत्य आणि किती काय हे तुम्हाला सुद्धा माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
नंतरला मोबाईल म्हणजे मला शुद्ध आल्याच्या नंतर, शुद्ध म्हणजे तसा मी जागाच होतो, म्हणजे समजत होतं.
त्याच्यानंतर हां. बरोबर. हो.
नंतरला मी लगेच मित्राला फोन लावला, जो अकॅडमी मित्र होता, वस्तीला राहतो होतो आम्ही, म्हणजे वस्तीला राहतो तिथे.
अच्छा. बरोबर. बरोबर. म्हणजे तुम्ही सर्व जे अकॅडमीची मुलं.
तर हां आम्ही चार मुलं आहेत, चार मुलं आम्ही वस्तीला राहतो, जेवण पण आमचं आणि दोन मित्र होतो आम्ही, हे आम्ही दोन सुट्टीवर आहे.
अच्छा. हो.
म्हणजे जसं कसं जसं की जर सुट्टी हवी असेल तर आम्हाला दोघांना मिळते एकदा वे एका वेळेला, आम्ही इकडचे असल्यामुळे, आणि त्यांना हवी असेल की त्या दोघांना मिळते सुट्टी, म्हणजे आम्ही तिथे अवेलेबल असतो, अल्टरनेट भेटते आणि दोन महिन्यानंतर अल्टरनेट सुट्टी भेटते आम्हाला.
हो. बरोबर. हो. अल अल्टरनेट अल्टरनेट सुट्टी असते तुम्हाला. बरोबर.
तर जो अकॅडमी मित्र होता माझा, तर त्याला मी लगेच कॉल लावला.
हो. हो, बरं.
साहिल म्हणून नाव आहे त्याचं, त्याला मी कॉल लावला.
नक्कीच. हो.
म्हटलं असं असं विषय घडला आहे, म्हटलं मी पडलो, म्हणजे पूर्ण त्याला काही सांगितलं नाही कारण काय.
बरोबर. नक्कीच. हां.
त्याला म्हटलं मा- गाडी स्लिप झाली माझी, मी घसरलो.
हो.
तो आला आणि पहिलं मला पाणी दिलं, म्हणजे त्याने पाणी घेऊन आला तो.
हो. हो, बरं.
पाणी मारला तोंडावर आणि पूर्ण माझा हात पूर्ण रात्र असल्यामुळं आणि टी शर्ट फुल घातलं होतं फुल, तर त्यामुळे दिसून येत नव्हतं.
हो. हो.
आणि नंतर मग आतमध्ये पूर्ण खरचटलं होतं.
बरं.
सामान घेतलं, त्यांनी टू व्हीलर आणली होती त्याने, स्कूटी.
म्हणजे तू खरचटलं म्हणजे तू तिथे बाईक पडली तिथे?
हो, बाईक पडली तिथे, जे सामान होतं त्याचं म्हणजे मी हां, भरपूर म्हणजे फक्त डाव्या हात डाव्या हाताला पूर्ण लागलं होतं.
अरे बापरे! म्हणजे भरपूर लागलं होतं का तुला?
हां, म्हणजे शोल्डरपासून अगदी पंजापर्यंत लागलं होतं.
अच्छा, हां. हो, हो.
हां, द म्हणजे तो डांबरी रस्ता होता ना, तर त्यानुसार घसरलो ना जसा तसं लागलं माझ्या.
दगडाचं काम. हो. बरोबर, दगड. बरं. हां.
आणि साहिल साहिलने स्कूटी आणली होती, जी मध्ये असे सामान ठेवू शकतो आपण असं.
हो, हो. बरोबर, हां.
तर माझं सामान म्हणजे बॅग माझी आणि धान्याची जी गोणी होती ती त्याने मध्ये ठेवली आणि टू व्हीलर मी घेतली आणि सोबत तो होता.
हो. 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 हो.
त्याने सांगितलं मला की तू पाठी राहू नकोस, तू माझ्यासमोर राहा लाईटीवर, लाईट गाडीच्या लाईटवर, म्हणजे तुझ्या पाठीमागे मी राहतो.
हो. बरोबर. बरोबर, बरोबर. नक्कीच, हो.
तर आम्ही तिथून आमचं हो आधार दिला.
कारण त्याने तुला थोडासा आधार दिला. बरोबर, हो.
आणि येताना पण तो एकटाच आला, कारण का तो दुसरा मित्र होता तो झोपला होता, म्हणजे त्याची दुसऱ्या दिवशी एक्झाम होती.
हो. एक्झाम होती असेल म्हणून झोपलेलं.
हां, म्हणजे तो एस एस सीची आमची यांची एक्झाम होती. हां, तर त्यानुसार मग तो झोपला होता.
बरोबर, हां. हो.
त्यानंतरला गाडीच्या लाईटसमोर मी आणि जिथे मी पडलो तिथपासून आमची अकॅडमी म्हणजे आमचं ग जे कोर्स करतो आम्ही, हां, राजापूरमध्ये, ते सात किलोमीटर अंतरावर आहे.
हो. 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 तो राजापूरमध्ये. बरोबर. अरे बापरे!
हां, सात किलोमीटर.
मग सात किलोमीटर तुम्ही रात्री प्रवास करत होतात.
त्याच्या गाडीच्या समोर मी आणि माझ्या गाडीच्या पाठीमागे तो. होय, म्हणजे प्रवास म्हणजे मी जिथे पडलो, हा अपघात घडला तिथून आमचं अंतर, आम्ही राहतो तिथे रूमपर्यंत सात किलोमीटर अंतर आहे.
म्हणजे ते हो. हो, हो, हो. बापरे!
आणि नंतरला मग हा
म्हणजे ती वेळ कितीची होती असेल तुमची रात्रीची?
ते तेव्हा नाही माझं तरी एक वाजून पूर्ण गेला होता, एक पूर्ण वाजून गेला होता.
अरे बापरे!
आणि कारण का तो झोपेतून उठला, कारण का त्याला मी कॉल केला की म्हणजे दोन कॉल त्याने माझं उचललं नाही पहिले.
बरोबर, हां.
आणि बघा आता तो तर जवळ होता, बाकी कोणाला मी कॉल लावू नाही शकलो असतो, कारण का एवढ्या लांबून कोणतरी येऊ शकत नाही.
नक्कीच, हो.
एकतर जवळ तो होता आणि त्याच्याकडे गाडी अवेलेबल होती, तो पटकन आला गाडी घेऊन.
बरोबर आहे. हो, बरोबर, हो.
त्याच्या गाडीच्या पुढे मी, माझ्या गाडीच्या बाकी तो होता.
नक्कीच.
आम्ही रूमला गेलेलो, रूमला सा सामान वगैरे ठेवलं.
हो. हो.
पहिले टी शर्ट काढलं मी, टी शर्ट काढलं तर पूर्ण माझ्या हाताला दगड रुपले होते, म्हणजे पूर्ण खरचडला, अक्षरशः खर खरचडला होता पूर्ण हात.
हो. अरे बापरे!
आणि नंतरला मग त्याला पूर्ण मी कहाणी सांगितली की कहाणी म्हणजे हो, म्हणजे त्याला पूर्ण मी सांगितलं की असं असं घडलं.
हे ऐकून मला पूर्ण पूर्ण घाम घाम यायला लागला हे सगळं. हो.
तर त्याला विश्वास बसत नव्हता. अरे नाही म्हटलं खरोखर, का तो म्हणतो की तू कुठेतरी पडला असणार, तू कुठेतरी पडला असणार.
नक्कीच.
अरे म्हटलं नाही, असं असं झालं तिथे. तर त्याला पण भीती वाटायला लागली आणि त्याला मी सांगितलं अरे बसचा ॲक्सिडेंट झाला होता तिथे आणि ते लेडीज असं, आणि ज्या बसचं ॲक्सिडेंट झालं होतं तर त्या जागी ज्या मृत्युमुखी पडले होते जी माणसं, त्या त्यामध्ये दोन लेडीज होत्या आणि एक हां एक म्हणजे असे वयस्कर एक म्हणजे असे सर्व्हिसमॅन होते तिथे.
बरोबर. हो, त्याच जागेवर. हो, हो. अच्छा, मग तो स्पॉट डेंजर. त्या डेंजर स्पॉटलाच तुला तुझ्याबरोबर हा प्रकार घडला आहे.
हां, होय होय होय.
आणि तिथे दोन लेडीजचं म्हणजे मृत्युमुखी पडल्या होत्या. तर त्याला त्याला ते गोष्ट माहिती होती की ज्या बसचा ॲक्सिडेंट झाला आहे, अपघात झाला आहे, तर ती गोष्ट त्याला माहिती होती साहिलला.
हो हो हो. हो हो. मग ही बसची जी अपघात झाला, मग ही पेपरला सुद्धा न्यूज झाली असेल ना?
ही मालवण आगाराची बस होती. हो, पेपरला आली होती न्यूज आणि बऱ्याच लोकांना माहिती आहे तिथे की बसचा अपघात झाला आहे तो मालवण मुंबई, चार वर्षापूर्वीचा अपघात आहे तो.
हो. अच्छा. हां, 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 हां. बरोबर. म्हणजे तुझी वेळ आणि ती वेळ सर्व मॅच झाली आणि तुला हा प्रसंग स्वतःहून नजरेसमोर पाहायला भेटला.
हो, मॅच झाली म्हणजे कसं असतं, हां कसं असतं, एक कधीही दिसत नाही कोणाला, पण ज्याचे काळ भरले असतात किंवा वेळ भरलेली असेल त्याला हे नक्की दिसतं.
बरोबर, हो. नक्कीच, हो.
ज्याला न दिसणार आहे त्यालाही दिसतं हे.
वेळ खराब वेळ खराब असेल तर नक्कीच.
हां, वेळ खराब असेल तर दिसतं हे.
हो.
नंतरला मी त्याला सर्व गोष्टी सांगितली तेव्हा त्याला कुठे पटलं पटलं म्हणजे त्याला सुद्धा घाम आला की असं झालं न.
बरोबर. अच्छा.
तो म्हणतो नशीब तू वाचलास, कारण काय हे असं असा कोणासोबत हा प्रकार असा घडू नये, असा जो हा प्रकार माझ्यासोबत घडला हा प्रकार कोणासोबत घडू नये.
हो, हो, हो. हो. नक्कीच. नक्कीच. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा कमेंट करायला विसरू नका की हा प्रकार असा कुणासोबत घडला आहे का, आणि घडला असेल तर कमेंट करायला सा विसरू नका.
कमेंट करून सांगा की हा प्रकार म्हणजे.
आणि मोस्ट ऑफ व्हिडिओ आम्ही आता इथेच थांबवतोय. आणि रात्रीचं प्रवास करताना सांभाळून प्रवास करायचा. सध्या कोकणामध्ये आपण बघतो रात्री जे अपरात्री प्रवास करताना मध्येच असे काही लोकंसुद्धा गाडी अडवतात आणि आपण घाबरून जातो. तर त्यामुळे ते प्रत्यक्षात तुम्ही चांगलं लक्ष देऊन ड्रायव्हिंग करा आणि अशीच आपली स्वतःची काळजी घ्या.